उनको उनके तरफ से 100-100 रुपए आए. जनाब रफीक हाजी मोहम्मद साहब तंबोली, इनके जानिब से मुझे जो है 500 रुपये अदा हुए है. अल्लाह तबारक व तआला इसको जो है कबूल अता करे. कौन है? नूर सैयद, इनके जानिब से भी 100-100 रुपये मिले. अल्लाह तबारक व तआला से कबूल अता फरमाए. जिनको भी इमाम और बाकी को जो कुछ देना है, यानी ये समझ लो कि उनको फितरा नहीं, ज़कात नहीं, आप लोग कहते हैं उनको मत दो, लेकिन ये सोचो कि आज साल भर जो है उनको वहाँ पर काम करना पड़ता है, तो ये सोचो और ज़्यादा से ज़्यादा मदद करने की साल में सिर्फ एक मर्तबा और दूसरे मर्तबा, यानी समझो दूसरी मर्तबा ईद उल अज़हा, ऐसा दो ईद में हमको इतना ही मिलता है, बाकी तो कुछ नहीं. तो आप लोग सोचो समझो. अजीज मुबारक शेख, इनके जानिब से भी मुझे 100 रुपये और बाकी सबको 100 दिए गए.
उपस्थित सर्व गावातील सर्व मुस्लिम बांधव, त्याचप्रमाणे गावातले आलेले सगळे आमचे प्रमुख सहकारी आणि जमलेल्या माझ्या सर्व सहकारी बंधूंनो, आज अत्यंत आनंदाचा आणि महत्वाचा आजचा दिवस आहे, कारण आपल्या सर्वांना ईद मुबारक देण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहे. रमजानचा महिना हा मुस्लिम धर्मामध्ये अतिशय पवित्र मानला जातो आणि गेले महिनाभर जो रोजा आपण केला आणि मला वाटतं काल सौदीला चंद्रोदय झाल्यानंतर, चंद्र पाहिल्यानंतर आज सगळ्या देशामध्ये आज ईदचा कार्यक्रम आपण अतिशय आनंदाने साजरा करतोय. त्यामुळे आम्ही सर्वजण आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी इथं आलो. जसं काल गुढीपाडवा झाला म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात झाली, जसं हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना पवित्र असतो, तसा मुस्लिम समाजामध्ये रमजानचा महिना हा पवित्र असतो. आणि मोहम्मद पैगंबरांनी जो कुराणाच्या माध्यमातून मानवतेचा धर्म आपल्याला शिकवला, मानवता म्हणजे काय, आणि जर आपण कुराणामधलं प्रत्येक पान जर वाचलं तर त्यामध्ये मानवतेला फार महत्व दिलेलं आहे. आणि मानवता हा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे. आणि म्हणून आज आपल्या इंदापूर तालुक्यापुरतं जर बोलायचं झालं तर सर्व धर्म समभावाचा विचार हा या तालुक्यामध्ये कैलासवासी मोठे भाऊ असल्यापासून कधीच आपण आपल्या तालुक्यामध्ये सगळ्या समाजाला एकत्र घेऊन घेण्याचं काम आपण केलं. आज मला आनंद आहे, ही सगळी जी ईदग्याची जागा आहे ही श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटी जी आपली शाळा आहे, जे ट्रस्ट आहे, ती त्याची जागा होती. मला आठवतंय सगळे आमचे इथले मुस्लिम बांधव आले आणि त्यांनी मागणी केली की आम्हाला ही जागा कायमस्वरूपी आम्हाला ईदग्यासाठी आम्हाला पाहिजे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की संस्थेच्या वतीने आपण ठराव केला, कुठलाही एक रुपयाचा सुद्धा त्या ठिकाणी मोबदला न घेता या गावातल्या भविष्यातल्या मुस्लिम समाजाच्या दृष्टीने विचार करून संस्थेनं ही जागा, मोक्यावरची जागा ही आपल्या समाजाकरता, ईदग्याकरता आपण दिली. याचा अर्थ असा आहे की या समाजाला कायम आपण बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. मी जास्त वेळ आपल्या काही घेणार नाही. आज आनंदाचा दिवस आहे. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आज ईद मानल्यानंतर जसं आमच्याकडे दिवाळी असते तसं आपल्याकडे ईदचा समारंभ असतो. आणि आपल्या गावामध्ये सुद्धा काही मुस्लिम बांधव हे श्रावण महिन्याचा उपवास करतात आणि ईदच्या महिन्यामध्ये काही हिंदू लोक आपला त्या ठिकाणी उपास करतात. म्हणजे एवढं ऋणानुबंध मला असं वाटतं या आपल्या सगळ्या समाजामध्ये आपण एकत्र ठेवलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी ईदच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जे काही मदत आपल्याला लागेल ठीक आहे, आज आपण कुठल्या पदावर नाही तरी सुद्धा काळजी करू नका. जी मदत ईदग्यासाठी लागेल, समाजाच्या कामासाठी लागेल, काही मशिदीच्या कामासाठी लागतील, ती मदत निश्चितपणानं आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी उभा राहू हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज आपल्या सर्वांना मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्या गावचे सुपुत्र नामदार हर्षवर्धन पाटील साहेब येथे उपस्थित राहिले, त्याबद्दल समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. तो सत्कार युनुस मुलानी आणि रमजान शेख मास्तर यांनी करावा अशी विनंती करतो.
एक मिनिट, क्रॉस या ना सगळे पुढे.
तसेच भाऊंना विनंती करतो की 2-3 सत्कार भाऊ तुमच्या हस्ते घ्यायचे आहेत. एक लहान छोटासा मुलगा आहे ज्याने की असल्या उन्हाळ्यात सुद्धा, कडक उन्हाळ्यात सुद्धा पूर्ण महिन्याचे रोजे धरले व 5 टाइम नमाज पडले तरावी सहित, तर त्यात आयुष आमिर मुलानी यांचा सत्कार भाऊंच्या हस्ते करण्यात येत आहे.
हा, दुसरा बोल, दुसरा बोल.
तसेच अरुण गायकवाड आणि तात्यासाहेब गायकवाड दोघे.
अरुण कुठे? इकडे हो. त्याचं वजन कमी झालं आता.
पिच्चे आहेत गमजा चालू तो रुमाल देऊ तो
तसेच सुरुवातीचे पंकज महाजन सर. पंकज महाजन सरांनी उपस्थित ठरले, पण आपल्या सर्व समाज बांधवांना अन्नदान केलेलं आहे. मनोज भाऊ या.
तसेच उदयसिंह भैया पाटील साहेब, भैया साहेबांचा बी सत्कार समाजातर्फे करण्यात येत आहे. मनोज भाऊंचा बी सत्कार आपल्या मुस्लिम बांधवातर्फे करण्यात येत आहे.
नीचे छुटे है रबाना, नीचे कोणी
तर त्यांनी तो सत्काराचा स्वीकार करावा असे त्यांना मी नम्रतेची विनंती करत आहे. तसेच किरण काका पाटील यांचा बी सत्कार करण्यात येत आहे.
खोल ले इधर टोप्या खोल के
माजी सरपंच ग्रामपंचायत बावडा. तसेच सरपंच दादासाहेब गिरमे यांचा बी सत्कार करण्यात येत आहे. तसेच आपल्या बावडा ग्रामपंचायतीचे उपसरपंच रणजित अशोकराव गोगरे सर यांचा बी सत्कार करण्यात येत आहे.
रुमाल दे इधर घे.
तसेच या आपल्या ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी भाऊ तुम्ही उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे आणि बावडा गावातील मुस्लिम बांधवाचे जुने संबंध आहेत भाऊ. खरंच असंच एकी प्रतीक रमजान सणानिमित्त तुम्ही आता आम्ही दिवाळी सणानिमित्त तुम्हाला भेट देतो.
वो क्या पीछे है, बोला वह पीछे है, बोला पाव में दे
अशीच एकी अशीच साथ राहू द्या एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
होएगा दोनों सबका होएगा.
नूर मोहम्मद यानी गैरेज वाले इनके जानिब से मुझे 100 और बाकी सबको 100 दिए गए हैं। अल्लाह तबारक व तआला।